कृपया लक्ष असू द्या, ही जाहिरात आहे जागा मालक आणि जुने गुंतवणूकदार व मालमत्ता धारकांसाठी ही सुवर्णसंधी. आम्ही शासन अधिकृत, अनुभवी तसेच परवाना धारक, रे रा रजिस्टर्ड तज्ञ आहोत. तुमच्याकडे मुंबई, कोकणात, राजापूर, रत्नागिरी, लांजा तालुक्यात जमीन, घर, बंगलो, फॉर्म हाऊस तसेच इतर स्थावर मालमत्ता आहे का? असेल तर आता हा विक्रीसाठी सुवर्ण काळ आहे. तुमची निरुपयोगी मालमत्ता विकून मोठ्या नफ्याने आपले भविष्य उज्ज्वल करा. एक लेटर ऑफ इंटरेस्ट ने परखलेल्या खरेदीदारांशी थेट संपर्क. दोन सर्व कायदेशीर प्रक्रिया, अहवाल, खरेदीखत इत्यादी बद्दल पुरेपूर माहिती. तीन सुलभ आणि पारदर्शक व्यवहार तसेच कर, दस्त वगैरे माहिती. चार काटेकोर आणि शिस्तबद्ध कागदपत्रांबद्दल पुरेपूर माहिती. आजच तुमची मालमत्ता Beautiful Nest मध्ये विक्रीसाठी नोंदवा. निवासी फ्लॅट, एन ए प्लॉट, दुकान, शेतजमीन, फार्म हाऊस, बंगलो, आंबा काजूच्या बागा आमच्या माध्यमातून मिळवा. जलद विक्री, मूल्यांकनानुसार योग्य बाजारभाव, मुद्देसूद सल्ला आणि तंतोतंत मार्गदर्शन. संपर्क नऊ सात सात तीन सात आठ सहा चार नऊ सहा.